नमस्कार मंडळी, मी साहिल कर्ले आपलं स्वागत करतो कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आहे गणेश चतुर्थी, तर आपण आता जात आहे गणपती आणू. तर चला आमच्यासोबत. गणपती आणू घेत नाही आज?
येते
हा, मग चल ये लवकर. बऱ्याच दिवसानंतर ऊन पडलाय. आता कालपर्यंत पाऊसच होता, आज नशीब पाऊस नाही. तर मंडळी, आपण आता स्टॉपवर आला आहे. आपला गणपतीचा घर तिकडं आहे त्या साईडला. आता पाऊस येईल.
पावसाचा काय अंदाज नाही सांगू शकत, आला तर येईल, पण कालपासून तर जाम पडलाय, आज जरा आहे. गणपती नेऊपर्यंत बघू आता काय करता.
तर आपली मंडळी सगळी आता गणपती आणूक जात आहे. बघा, पहिल्यासारखा कोण आता डोक्यावरनं गणपती नेत नाही, सगळेजण गाडीतूनच गणपती घेऊन जातात. काय बरोबर ना साहेब?
हो चल.
गर्दी लय आहे तिकडे, दाखव गर्दी बघा मंडळी काय आहे ती. गर्दी लय आहे.
कसं ना पम्या जागा झाली असती गाडी ना. ए जरा थांबा. ए पम्या पम्या जरा बाजूला कर.
अरे कुठं आहे?
आलो काय करणार?
काय म्हणतो साहिल, किती वाजेपर्यंत जाऊ आपण घरी?
आता गर्दी तर आहे खूप, बघूया आता किती वाजता. बाहेर पाऊस पण चालू झाला हलका हलका, हो, त्यामुळे लोक थांबून आहेत अजून.
लयच गर्दी आहे ना, बारीक बारीक पाऊस चालू झालाय बाहेर.
बघूया आता. मोरया मोरया.
मंगलमूर्ती मंडळी, आता गर्दी कमी झालेली आहे मगाचपेक्षा तरी. गरम होत झाला एकदम सगळेजण. अवस्था बघा तोंडाची काय आली तर, घाम आला एकदम. लय गर्दी होती. आता इथं पाऊल ठेवत तरी जागा आहे.
वरती भात डोक्यात पकड नाही असा हात लावून लाव. सरकू नको रे खाली देव माड माडे माड वरती.
लांबीला सेम आहे. ए, चला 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 करा लवकर लवकर निघा. म्हणजे जागा होईल पण तेवढी अशी चार पाच एकदम निघाली मग जागा होणार.
मस्त असे गणपती येतात बघा, डोक्यावरून घेऊन येतात सगळी मंडळी.
जागा अजून लोक आज उशिरा आले. आता अजून मनेरवाडीला आज अजून अजून बाकी आहे.
नव्वद टक्के गावात नाही तुवेरचे.
हो.
नव्वद टक्के गावात नाही. जो तुम्ही ते आमका सुट्टी काय, जो तो म्हणतो आमका सुट्टी काय.
काय आहे ते? त्या आता ना हे करायला पंचायत बघून काम लागणी करायची <laughs> व्यवस्थित.
पंचामधून काय कधीही केलं तर ते आहे.
त्यांना सणासुदाला आले पाहिजेत ना, असं नाही.
मोरया.
बारा वर्षाचे बारा महिने काय कोरोना हो, वर्षाचे बारा महिने कोण मरणार
अरे सणासुदाराचं हे करायला पाहिजे. मरण्यासाठी एक टेन्शन आहे जन्म.
पण नाही, यावर्षी गणपती खूप लोक म्हणजे.
मरतायत.
फाळका फाळका फाळका. मोरया.
साहिल
दोनच गणपती आहेत का?
अजून
अजून एक आहे कोणता? अजून एक कोणता?
गणपती बाप्पा
मोरया मोरया
मंगल मूर्ती कोणी आणलंय?
गणपती बाप्पा
मोरया! मंगल मूर्ती.
मोरया.
नवसाचा आहे ना.
कोणाच्या बापाच्या
यांचा भाई पण अकरा दिवस ठेवणार आहे.
आपल्या बघा मोरया. जा आपल्या घेऊन जा पकड.
बंद कर.
बंद करावं नाही.
साहिल ह्याच्या पाठीला मोबाईल घेऊन जा.
ए याच्या बटनावर जा. जा त्याच्यावर.
ए, पाणी एकटंच आहे बघ,
जाऊ काय देव इथं.
पुढे जा.
फोटो
बाहेर ना मागवलेला आहे.
म्हणून गावचा आहे.
मोरया.
इकडे
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
हे धर, गणपती धर.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
आला तो बरे. थांब थांब, घेतला नाही त्याची, त्याची घेतला नाही.
गणपती बाप्पा.
सावकाश चला, श्वास कर. खाली कर, खाली कर. हम्म, चल.
ब्लॉगर ब्लॉग करतो.
म्हणजे त्रास जाऊ.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मग काय करूया, आधी चल, आधी ते ब- गणपती घेऊया.
तर मंडळी, आता दोन गणपती आमचे बसवलेले आहेत. आता आपला गणपती जाऊन बसवलेला आहे. आता आपला हा गणपती बसवायचा आहे नेऊन. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
मोरया.
काका काय ते सगळा काय त्या याच्यावर
नाही
दादा सांगितलं मी, सांगितलं सांगितलं.
क टेम्पो हो.
नाही, हे तंटामुक्तीच्या अध्यक्ष.
आता पुढं ह्या आहे पांढऱ्या आलो.
आता ते दिवसा तो पांढरा आहे नाही, त्याच्या पुढे देवीचा गोटा, त्याच्या गोट्यामध्ये पैसे आहे. हे बघता, हे माझा पण बघितलं.
गणपतीच्या स्वागतासाठी इकडे आपली बाय तयार आहे पाणी घेऊन. आणि काय म्हणतो बाय, गणपती कसा आहे?
मस्त आहे.
हे तिकड नाही, पुन्हा हे आहे मी आहे.
गणपती मोठा आहे, त्याच्यामुळे जरा माणसं जास्त लागतात. मातीच आहे ना गणपती.
बस फिरणार होत आणि आता वर.
गणपती बाप्पा! आपले सगळे गणपती आणून आपण बसवलेले आहेत. तर आता चला, आता आरत करायची फक्त बाकी आहे. तर चला.
जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नेली विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्माळे गाळा. जय देव जय देव.
तर मंडळी, आता सगळा झालेला आहे, आरत वगैरे करून झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.